मी आज तुला शाप देते, या लंकेमध्ये तुझ्या वंशाचं काय होईल तर खंडन होईल. हे पार्वती मातेने कोणाला दिलाय शाप? कोण होती ती केकसी? रावणाची आई. रावणाच्या आईला पार्वती मातेने शाप दिला की तुझ्या काय होईल, वंशाचं खंडन होईल. म्हणून रावणाला काय करायचं होता? वंशाचा. आणि रावण ही गोष्ट झाली. रावण जेव्हा जन्मला, रावणाला ही माहिती कळाली की आपल्या लंकेला काय केलेलं आहे, शाप दिलेला आहे. आणि रावणाला जेव्हा ही माहिती कळाली आणि रावणाने काय केलं, नारदजीला बोलून घेतलं. आणि नारदजी जेव्हा येतात तेव्हा विचारलं याच्यावरती काय सोल्युशन आहे, तेव्हा नारदजी सांगतात की तुला जर तुझ्या लंकेचा वंशाचा उद्धार करायचा असेल तर रामाचे पाय तुझे काय लंकेला लागले पाहिजे. मग रा-, याच्यासाठी काय करावं लागेल तर रामासोबत वैर करावं लागेल. आणि वैर कसा असावा, आणि वैर भक्तीने देव जेवढा जवळ येतो तेवढा कशानेच येत नाही. आणि वैर कसा असावा ते सांगते मी तुम्हाला. वैर असावा हिरण्याक्ष हिरण्यकशिपू सारखा, वैर असावा वक्रदंत शिशुपालासारखा, आणि वैर असावा रावण कुंभकर्णासारखा. नाहीतर वैर नसावा कुत्र्यासारखा, नुसतं गुरगुर करून पुढे जाणं. वैर पाहिजे शेवटपर्यंत रावणासारखा आणि कुंभकर्णासारखा. आणि म्हणून.